आमच्या सोसायटीमध्ये एका परप्रांतीयाचे 7 फ्लॅट आहेत आणि त्यांनी इतका त्रास दिला आहे मागच्या 6 महिन्यापासून 8 महिन्यापासून खूप दहशत माजवली आमच्या सोसायटीमध्ये. म्हणजे त्यांचे लोक रात्री बेरात्री यायचे आणि दरवेळेस नवीन चेहरे असायचे आणि आम्ही त्यांना विचारणा केली असता ते आम्हाला असे धुडकावून लावायचे, दमदाटी करायला लागले. रात्री बेरात्री गेट आमचं सोसायटीचं 9 वाजता बंद होतं, तर हे 11, 12, 1 वाजता यायचे आणि वॉचमॅनला जाऊन धमकवायचे की आम्ही येऊ तेव्हा गेट उघडायचं, नाहीतर तुला मारून टाकेल. आणि त्यानंतर तो आमच्या म्हणजे माझ्या स्वतः घराच्या समोर थुकायला लागला गुटखा खाऊन. नंतर घराच्या समोर अंडरपॅन्ट, बनियन, अंतर्वस्त्र इतके घाणेरडे प्रकारात वाळत टाकायचा की अक्षरशः आम्हाला तिथल्या सगळ्या महिलांना त्या सोसायटीच्या आवारात जाता येता, म्हणजे सोसायटीचं ग्रिल होतं त्याच्यावर तो टाकायचा आणि आम्हाला इतकं लाज वाटायची या गोष्टींची. आणि त्याला मी विचारायला गेले होते तर तो मला म्हणाला की तुझा फ्लॅट पण मी विकत घेतो, बोल कितने में दोगे तो तेरा फ्लॅट. तर हे ऐकल्यावर म्हणजे मी खूप डिप्रेशनमध्ये गेले. माझं पूर्ण कुटुंब, माझी मुलं, आम्ही सगळे इथे राहतो या फ्लॅटमध्ये. तर अंगावर पण यायला लागला तो, काही विचारायला गेलं तर. सोसायटीच्या लोकांना दमदाटी करायला लागला, लिफ्ट बिघडवायची, सोसायटीचे जेवढे पण प्रॉपर्टीज असतील त्याचं नुकसान करायचं. मग असं करताना आणि त्याच्या एक भाडेकरी पण आहे आमच्या सोसायटीमध्ये चौथ्या मजल्यावर, त्यालाही त्यांनी सांगून ठेवलं की असाच त्रास द्यायचा म्हणून. तिच्या त्या भाडेकरीपायी आमचा एक सोसायटीतला मेंबर फ्लॅट सोडून निघून गेला. आणि मलाही असं वाटलं की आपण पण सोडून निघून जावं, पण परत असा विचार केला की आम्ही तर जाऊच जाऊ, पण माझ्यानंतर कोणी येईल त्याला पण हेच सहन करावं लागेल. म्हणून मग शेवटी मी काहीच मला दिसेना, खूप जणांकडे मदत मागितली. शेवटी मला मी Raj Thackeray साहेबांचे व्हिडिओ बघायचे की आपल्याला असा त्रास झाला तर ते लोक धावून येतात. मग मी ते व्हिडिओ बघितल्यावर इथे आपल्या नाशिकच्या मनसे शहराध्यक्ष अक्षराताई घोडके यांना फोन केला आणि अगदी म्हणजे मी त्यांना 1 वाजता फोन केला आणि ताईंना मी खरोखर मनापासून आभार मानते मी त्यांचे, आणि जेवढे पण मनसेंचे भाऊ बहीण आहेत त्यांचे आभार मानते. ते अर्ध्या तासात माझ्या मदतीसाठी आले, आमच्या सोसायटीच्या मदतीसाठी आले आणि त्यांनी त्यांच्या प्रकारे त्याला इतकी समज दिली, व्यवस्थित समज दिली की त्यांनी सगळ्या सोसायटीची आमच्या माफी मागितली.